हॅलो, नमस्कार. मी गीतांजली, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सकाळी नाश्ता केलेला थालीपीठ, कॉर्न थालीपीठ, त्याचा शॉर्ट व्हिडिओ मी टाकला आहे, तो तुम्ही बघू शकता माझ्या चॅनलवर. आणि आता मी सगळं जेवण वगैरे आवरलंय, सगळं काम आवरलंय आणि आता आम्ही दोघं चाललोय दादरला. आज मार्गशीर्ष महिना चालू झालाय, तर थोडीशी शॉपिंग वगैरे करायची आहे आणि मला तिथे मठामध्ये पण जायचंय. खूप दिवसापासून माझी इच्छा होती, तिथे मठ आहे एक स्वामींचा, ते तिथे मठात पण आम्ही जाणार आहोत. आणि ह्यांना सुट्टी आहे आणि मी सुट्टी घेतली आहे, मला सुट्टी नव्हती, मी सुट्टी घेतली, तर आम्ही आज जाणार आहे दादरला. तुम्हाला ही दादरची ट्रिप बघायची असेल तर आमच्यासोबत असेच सोबत राहा.
तर दुपारचे वाजले 3:30 आणि आम्ही निघालोय दादरला. बाईकने जायचा प्लॅन नाही आहे दादरला आणि पॉसिबल पण नाही आहे दादरला बाईक घेऊन जाणं. तर आम्ही स्टेशनला गाडी लावणार आहोत, भांडूप स्टेशनला, आणि मग तिथे पार्किंग करून आम्ही जाणार आहोत दादरला. गाडी घेऊन जायचा काय प्रॉब्लेम नाही आहे, पण तिकडे पार्किंगचा पण खूप इश्यू आहे. तर आता आम्ही पोहोचतो स्टेशनला. इथेच गाडी पार्किंग करून आम्ही ट्रेनने जाणार आहोत आणि इथे गाडी आता पार्किंग करतोय. तर आता भांडूप स्टेशनला पोहोचलो, गाडी पार्किंग केली, तिकीट काढली आणि प्लॅटफॉर्मवर इथंच ट्रेन लागली होती, ट्रेन पकडली लगेच. तर आता भेटू आपण दादर स्टेशनला पण. तर आता आम्ही फायनली पोहोचलो दादरला. चला तर बघूया काय काय नवीन नवीन घट बसवण्यासाठी वस्तू भेटतायत. तर आम्ही आता ब्रिज खाली आलो आहोत. किती छान छान असे मंगळसूत्र, साड्या आणि मुखवटे असे लावले होते. मुखवट्यांमध्ये पण खूप व्हरायटी आहे, तुम्ही बघू शकता. मंगळसूत्रामध्ये पण खूप व्हरायटी आहे छान छान. इथे पण मुखवटे खूप छान होते, तुम्ही बघू शकता. इथे अंबाबाईचा मुखवटा फायबरमध्ये होता, प्लॅस्टिकमध्ये पण होते, एकविरा आईचा मुखवटा पण होते. खूप व्हरायटी छान होतात.
150 आहेत ना?
लहान 150, तो 180, हा 200. 20 रुपये पासून 300 रुपये पर्यंत.
20 रुपयावाला कोणता आहे?
हे बघा हे. 200, तो 180, तो 150.
आणि हे छोटे वाले कसे आहेत?
हे 20 रुपये, 40 रुपये, 50 रुपये. हे 120, तो 150.
आणि ते मोर?
हा 150, हा 60, हा 100, हा 150.
बाबा तो छोटा वाला दाखवा ना.
हा.
हा.
एक.
रांगोळी काढायची गरज नाही, म्हणजे असं ठेवून त्याच्यावरती दिवा पण ठेवू शकतो. मस्त छान आहे. आणि ते दाखवा काका.
हा 50.
दाखवा. हा छान वाटतो.
हम्म.
एक घेतला.
हा.
ते असे म्हणजे दोन घेते मी.
नंतर आम्ही पुढच्या स्टॉलला गेलो. तिथे पण भरपूर अशा छान अशा व्हरायटी होत्या. साडींमध्ये पण मस्त अशा व्हरायटी होत्या. कोल्हापुरी साडी होती, त्याच्यामध्ये पण इंचेसमध्ये होत्या, 9 इंचेस, सगळ्यात 9 इंचेस मोठी साडी होती. आणि या दादांकडे साड्यांचं छान असं कलेक्शन होतं. 150 रुपयापासून साईजनुसार होते साड्यांची प्राइस. आणि हे कमळाच्या ज्या डिझाईनमध्ये ते कलश ठेवण्यासाठी होतं. तुम्ही बघू शकता, छान असं होतं. त्याच्यामध्ये कलर पण होते. पुढे गेल्यावर जे देवाच्या पूजेसाठी लागतं साहित्य ते सर्व इथे होते. दादांकडे कलश तर एक नंबर होते. तिथे व्हरायटी पण खूप होत्या. अशा मार्केटमध्ये पण आपल्याला भेटत नाही. तुम्ही एकदा येथे भेट देऊ शकता. आणि इथे पुढे गेल्यावर तर ते कलश ठेवण्याचं भरपूर त्यांच्याकडे छोटे छोटे पाट होते. परत पूजेसाठी जे साहित्य लागतं, कपडे वगैरे, ते पण छान होते. कलर तर एवढे सारे होते, व्हरायटी तर एकदम छानच होती. मला खूप आवडले. मी त्यातले काही एक दोन घेतलेत. किती छान छान कलेक्शन आहे दादाकडे, तुम्ही बघू शकता. पुढेही भरपूर कलेक्शन आहे मुखवट्यामध्ये वगैरे. चला तर मी तुम्हाला दाखवते. तर या दादांकडे मला कलेक्शन आवडलं, तर या दादांना विचारूया कशी प्राइस आहे काय वगैरे ते.
किती पासून स्टार्टिंग आहे तुमच्याकडे?
साडे 200 रुपयापासून आहे, 350 400 पर्यंत आहे.
ओके, आणि मुकुट कसे आहेत?
मुकुट आहे 100 रुपयापासून आहे, ते 2-2,500 रुपयापर्यंत आहे.
ओके.
तुला बघ, मला काय आहे? चल हे.
महालक्ष्मी छान असं यांच्याकडे कलेक्शन आहे. मुखवटा पण खूप छान आहे त्यांना. तुम्हाला घ्यायचं असेल इथे स्टेशनच्या जवळच आहे.
तर इकडे लहान मुलांसाठी हे खेळणं होतं, खूप भारी होतं, मला आवडलं. तर मी ह्यांना बोलली आमच्या बाबूसाठी घेऊया. तर आम्ही एक छोटंसं खेळणं माझ्या शंभू बाळासाठी मी घेतलं. पुढे जाऊन आम्हाला लहान बाळाचे असे स्वेटर्स वगैरे दिसले, तर आम्ही तिथे गेलो बघायला. खूप छान असे होते व्हरायटी, फॅब्रिक पण खूप छान होतं आणि आमच्या शंभू बाळासाठी आम्हाला घ्यायचंच होतं. तर आम्ही तिथे काही 2-3 आमच्या बाळासाठी घेतले. खूप छान असे डिझाईन पण होत्या. इकडे पण छान छान असं कलेक्शन होतं, आपण पण वेअर करू शकतो. आणि देवीसाठी पण होतं काही मंगळसूत्र वगैरे, ठुशी वगैरे. तर मी देवीसाठी एक बघत होते मंगळसूत्र मला.
तर हे मला मंगळसूत्र आवडलंय, तर मी आता हे घेते. आणि ते मंगळसूत्र प्लस नथ वगैरे सगळे होतं तिथे. डिझाईन पण खूप भरपूर होते या काकांकडे. आणि तर आम्ही शंभूसाठी नाईट ड्रेस बघत होतो, तर या स्टॉलवर आम्हाला नाईट ड्रेस दिसले, फक्त 200-200 रुपयाला होते आणि खूप छान व्हरायटी होती या काकांकडे. तर आम्ही शंभूसाठी एक दोन नाईट ड्रेस घेतले, मी ते तुम्हाला पुढे दाखवीनच. आणि आता मार्गशीर्ष महिना चालू झाल्यामुळे इकडे प्रचंड गर्दी आहे खूप आणि लोकल मार्केटमध्ये खूप किमतीत भेटतात अशा वस्तू. तर तुम्ही दादरला एकदा येऊन कमी किमतीत घेऊ शकता. आणि इकडे खूप छान छान बॅग होत्या, वॉशेबल होत्या, काही कॉटन होत्या आणि खूप ट्रेंड आहे सध्या ह्या बॅगचा. याला कोरियन बॅग म्हणतात. फक्त 300 रुपयामध्ये होते. तुम्हाला आवडले असेल तर तुम्ही इकडे येऊन घेऊ शकता. तर आता आम्ही चाललो आहे फायनली मठामध्ये आणि इकडे पदयात्रा जाणार आहे अक्कलकोटला, तर तुम्ही पण जाऊ शकता फॉर्म भरून. आणि आता मी निघालोय मठामध्ये. खूप दिवसापासून माझी इच्छा होती मठामध्ये जायची. आमचे हे एकदा येऊन गेले, ते बोलले होते खूप छान असा मठ आहे. तर फायनली आम्ही पोहोचलो मठाच्या इथे. लांबूनच असं वाटतंय की खूप गर्दी असणार, तर बघूया पुढे जाऊन किती गर्दी आहे. बघू शकता किती गर्दी आहे भक्तांची, कशी रांग लागली आहे. गुरुवारी तर बघायलाच नको, खूपच गर्दी असेल इकडे. आणि मला असं वाटतंय मी कधी दर्शन घेते जाऊन स्वामी समर्थांचं. खूप छान वाटतं मठामध्ये गेल्यावर, खूप प्रसन्न वाटतं देवाचं दर्शन घेतल्यावर. स्वामींना अर्पण करण्यासाठी इथे स्टॉलवर चाफा वगैरे आहे, ओटी पण आहे, तुम्ही यातलं काही पण घेऊ शकता. चला तर आपण आतमध्ये जाऊन पहिलं स्वामींचं दर्शन घेऊया. स्वामींचा हा मठ आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि मनाला शांती देण्यासाठी अगदी योग्य जागा आहे. इथे रोज भक्त येतात, शांतपणे दर्शन घेतात. थोडा वेळ बसून ध्यान केलं आणि खरंच आतून एकदम हलकं वाटत होतं. खूप वाईब्स छान होत्या इथल्या. मठाचा अनुभव खूप सुंदर होता. तुम्ही वेळ मिळाला तर इथे नक्की या. चला आता दर्शन घेऊन परत निघते.
तर आता आम्ही फायनली घरी पोहोचलो. थोडं फ्रेश वगैरे झाले. खूप दमलो होतो, चालून चालून पाय खूप दुखत होते, कारण खूप फिरलो ना. आम्हाला खूप साऱ्या व्हरायटी पण बघायच्या होत्या आणि तुम्हाला पण दाखवायच्या होत्या. तर आता आम्ही घरी आलो आणि मी आता काय काय आणलंय माझ्या बाळासाठी आणि देवीच्या पूजेसाठी, तर मी तुम्हाला ते कलेक्शन दाखवते. तर पहिला सेट आहे हा नाईट ड्रेस माझ्या बाळाचा, ब्ल्यू कलरचा आहे आणि त्याच्यावरती मिकी माऊसचे असे स्टिकर आहे, ते निघणारे नाहीये. आणि फॅब्रिक पण खूप छान आहे आणि सॉफ्ट कपडा आहे, म्हणजे बाळाला इरिटेट असं होणार नाहीये. आणि त्याच्यासोबत ही पॅन्ट आहे, म्हणजे आता थंडी चालू झाली तर प्रोटेक्शनसाठी ही नाईट ड्रेस वगैरे घेतले, कारण बाळांना सर्दी वगैरे होते, तर म्हटलं घेऊ माझ्या बाळासाठी. अजून एक मी घेतलंय बाळासाठी माझ्या, खूप छान वाटतो. त्याच्यावरती असे चांदण्याच्या डिझाईन आहे, चक्र वगैरे व्हाईट कलर मध्ये मिक्स कलर आहे, त्याच्यावरती चांदण्या वगैरे. आणि ह्याला असं हे बटन म्हणजे डायरेक्ट न घालता हे असं बटन ओपन करून घालू शकता. ह्याचा पण कपडा खूप छान आहे, सॉफ्ट आहे, कॉटन मध्ये आहे, म्हणजे धुतल्यावर पण असा एकदम आहे नाही होणार आहे ते. खूप छान आहे, मला आवडला हा पण. आणि हा थर्ड वाला, हा पण खूप छान आहे, त्याला खूप छान दिसणार आहे माझ्या बाळाला, खूप भारी आहे हा पण. फॅब्रिक पण त्या काकांकडे खूप छान छान होते आणि कलेक्शन पण खूपच जास्त होते. तुम्ही जाऊन तिथे घेऊ शकता फक्त 200 रुपयाला. आणि आपल्या मिडल क्लास लोकांसाठी असंच हे काहीतरी चांगलं वाटतं, कारण दुकानात खूप जास्त महाग असतात, ते आपल्याला परवडणारे नसतात. त्याच्यामुळे आम्ही दादरला तिथे जाऊन घेतलं. त्याच्यासोबत ही एक पॅन्ट आहे. असे म्हणून आम्ही 3 ड्रेस माझ्या बाळासाठी घेतले आणि देवीच्या साहित्यासाठी मी घेतले ही साडी ग्रीन कलरची, कोल्हापुरी साडी बोलतात ह्याला. सध्या आता ह्याचा हे चालू आहे, म्हणजे ही जास्त करून लोक घेतात, परचेस करतात. आणि ही मला तिथे 300 रुपयाला भेटली, त्या काकाने दिली. व्हरायटी खूप छान होते त्या काकांकडे, तुम्ही जाऊन तिथे घेऊ शकता. मी ऍड्रेस दिलाय व्हिडिओमध्ये. आणि अजून एक हे पाटावर टाकण्यासाठी असा कपडा वेल्वेट आहे हे, आणि हे निघणार नाही कारण ते शिलाईने केलेलं आहे, हे निघणार नाहीये. खूप छान असं स्वस्तिकची डिझाईन वगैरे आहे, इथे फुलांची डिझाईन आहे, खूप छान असा कपडा आहे. तर मला आवडला हा, तर मग मी हा घेतला. तुम्हाला तुमच्या आवडीचा तुम्ही तिथे जाऊन घेऊ शकता. आणि हे कसं हे फुल घेतले मी, याच्यावरती तुम्ही दिवा नाहीतर नैवेद्य वगैरे असं काही ठेवून सजवू शकता, नाहीतर रांगोळी म्हणून रांगोळी नाही काढली तर हे असं रांगोळीसाठी पण तुम्ही यूज करू शकता. याचा खूप काही आहे ते तुम्ही यूज करू शकता. ह्याचं आयडिया फक्त आल्या पाहिजे तुम्हाला.
प्लस मी देवीसाठी मंगळसूत्र घेतलंय, मला आवडलं हे. त्याच्यामध्ये पण खूप व्हरायटी होते, पण मला हे मंगळसूत्र आवडलं, कारण आपल्याकडे कोल्हापूर साईडला हे डौलाचे मंगळसूत्र जास्त यूज करतात, तर मी देवीसाठी असं हे डौलाचे मंगळसूत्र घेतलं. खूप छान आहे. इथे मोतीचा पिंक असा खडा लावलेला आहे आणि हे पूर्ण असं ब्लॅक मनीने हे केलेलं आहे. छान असं आहे. आणि हा असा छोटासा लक्ष्मी हार फक्त 20 रुपयामध्ये, किती छान आहे बघा. शायनिंग पण खूपच भारी आहे याची. एक 50 रुपयाचा होता आणि एक 20 रुपयाचा होता, तर मी हा छोटासा हार घेतलाय. मला हाच आवडला. आणि ते कसं 50 रुपयाचं होतं, त्याचे एक गोल राऊंड आहेत लक्ष्मी हार, ते असे थोडे ब्रॉड होते, पण मला हे नाजूक असे पाहिजे होते, तर मी हा नाजूकवाला असं घेतलाय. खूप छान आहे आणि त्याची डिझाईन पण खूप छान आहे आणि किती चकाकतो पण बघा, किती छान आहे. शायनिंग पण खूप छान आहे. तर मला हा आवडला, तर मी हा घेतला. असा वाटला तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी माझ्यासाठी पण शॉपिंग केली थोडीफार, जास्त नाही.
खरेदी करायची होती महालक्ष्मीची, पण आमच्या महालक्ष्मी पण तिकडे गेल्या होती, स्वतःसाठी पण खरेदी केली.
असा रेड कलरचा टॉप आहे आणि याच्यावर ट्राउझरवर तुम्ही यूज करू शकता किंवा फॉर्मल पॅन्टवर पण घालू शकता. खूप छान असा आहे. फक्त 150 रुपयाला कॉटन आहे. कपडा पण सॉफ्ट आहे एकदम, मस्त छान आहे याचा, कॉटन आहे आणि माझ्या मिस्टरांची चॉईस आहे. असं वाटतंय सांगा मला. आणि हा एक पिंक कलरचा घेतलाय टॉप, हा पण 150 रुपयाला घेतलाय. तिथे खूप व्हरायटी होत्या 150-150 रुपयामध्ये, कुठला घेऊ कुठला नको असं झालेलं मला, पण शेवटी ह्याने मला सांगितलं हा हे दोन घे, हे तुला खूप छान दिसते, तर मी हे दोन घेतले. आणि हे मी ट्राउझर घेतली आहे. जीन्स सध्या घालू नाही शकत कारण माझं सीझर झाले आणि थोडंसं पोट दिसतंय, बेल्ट वगैरे लावते, पण मला सध्या घालायचे नाही जीन्स, वेट लॉस करेल तेव्हाच मी घालेन. तर सध्या ही आपल्यासाठी सीझर वगैरे झाले किंवा पोट थोडंसं आहे तर हे ट्राउझर तुम्ही यूज करू शकता, याच्यामध्ये पोट वगैरे दिसत नाही. तर मी तुम्हाला हे एकदा वेअर करून दाखवेनच.
तर अशी होती आमची छोटीशी थोडीशी शॉपिंग आणि आम्ही स्वामी समर्थांच्या मठामध्ये गेलेलो. खूप भारी मठ आहे, तुम्ही तिकडे एकदा जाऊन नक्की भेट द्या. खूप भारी अशा वाईब्स येतात तिथे. तिथे गेल्यावर खूप शांत वाटतं, मला पण खूप भारी वाटतं. खूप दिवसांपासून माझी इच्छा होती तिकडे जायची. मी आता बोलली की आपण तिकडे जाऊया आणि फायनली आम्ही तिकडे गेलो. तुम्ही एकदा जाऊन तिकडे भेट द्या आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. आणि नंतर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तोपर्यंत बाय बाय, नमस्कार.